तुम्ही मारिता या म्हाताऱ्या मावशीला, तुम्ही मारिता या म्हाताऱ्या मावशीला,
अगं हिरा, अगं तारा, का बरं हाक मारली?
अगं मावशी, पण तुला यायला एवढा उशीर का झाला?
अगं मला यायला उशीर का झाला म्हणजे? अगं तो अक्षय बुरवणे आहे ना, तुला माहिती आहे कोणतो अक्षय बुरवणे?
तो विग्रह.
अगं हो, तो माझा हातच सोडत नव्हता बघ.
झालं तरी काय?
अगं पुढे काय होणार सांगते, मेलेला सोड सोड सोड, तरी धरूनच ठेवलेला.
अगं काय? अगं मावशी काय हात धरलेलं काय?
अगं हात म्हणते. हो, कसं कसं त्याला टाकले मी धावत इथे आले बघ.
मला वाटलं.
बरं तू हक्का मारलास ते सांग बघू.
अगं मावशी, आम्ही पोरी पोरी मिळून मथुरीच्या बाजार निघाला होत बघ.
अगं मग अडलंय कुठे?
अगं मावशी, मथुरीचा रस्ता मला माहित नाही म्हणून तुला हाक मारला बघ.
अगं मथुरी बाजारात निघालात खरं, घेतलं काय नेसलं काय सर्व सांगितलं पाहिजे बघ.
अगे मावशी, सांगितलंच पाहिजे काय?
अगं हो, मग आपल्या मालाची विक्री कशी होणार?
मग एक तर अगं मावशी, मी की नाही घेतलंय पातळ परपरीत दूध.
अगं हिनं घेतलंय पातळ परपरीत दूध. अगं ते का कसं काय?
अगं मावशी, माझी म्हैस की नाही पाण्यात बसली की पातळ दूध देते आणि चिखलात बसली की परपरी दूध देते बघ.
अगं या मेलीची म्हैस पाण्यात बसली की पातळ दूध देते आणि मग ती चिखलात बसली की परपरीत दूध देते. तिच्या दुधात पाणी येते कोणाला सांगत नाही. तिचं जाऊ दे, तू काय नाही म्हणतेस, तू काय घेतलंस ते सांग. आता ह्या मेलीला लाजायला काय झालंय? मगापासून मी आल्यापासून तो कॅमेऱ्यावाला मला बघतोय, तू कशाला लाजते? काय घेतलंस ते सांग.
अगं मावशी मी बघितला खवा.
अगं काय
अगं मावशी मी बघितला खवा, ज्याला कोणाला हवा त्याने उभ्या उभ्याने.
तुझ्या काय जिभेला हाडबीड असं चार चौकात म्हणतात काय उभे उभेने?
अगं उभ्या उभ्याने खावा म्हणते.
मग पटकन सांगायचं, थांबतेस कशाला अशी सांगताना उभे उभेने? सर मग अगं तू काय घेतलं? अगं काय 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 बाई चौकशी मोडशील विडशील. बरं काय घेतलंस बाजारात जायला?
अगं मावशी मी घेतलं होतं ही.
बाई चौकास घे जाई, नाही तर इथंच पातळ तुझं काही. बरं तू काय घेतलंस बाजारात जायला? तुझ्याला मी याला हा म्हणतो. बरं काय घेतलंस?
अगं मावशी, मी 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 मी
अगं काय घेतलंय तुझी मी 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 काय ते सांग कुठं.
अगं घे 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 घे.
अगं बाय तुझ्या गाडीचा घे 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 काय घेतलंस ते?
अगं तू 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 तू.
अगं जल्ला तुझं नेहमीच आहे, तुला माहितीये का काय घेतलं? हा बघ तोंड हा. अरे काय घेतलं नाही ते माहितीये का तुला? नुसतं टकला हा. अगं मला माहितीये तू काय घेतलंयस. अगं तूप घेतलंयस ना, मग एवढूस तूप सांगायला थू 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 करायची गरज काय? चल सर मग. अगं राधा ठीक आहे तर मग चल बाजारी.
अगे मावशी, तू आम्हा साऱ्या पोरीला विचारलं, पण तू काय घेतलंस? काय सांगितलंच नाही तू बघ.
अगं माझ्या म्हातारी मावशीचं काय, तरी तू एवढा आग्रह करतेस म्हणून मी सांगते. अगं बाजारात जायला ना, अगं रताळी घेतलेत बघ, रताळी.
काय अगं मावशी, रात्री घेतले तर ती लावलीस तरी कुठे?
हा, अगं मेलीस तू माझी रताळीची बाग बघितलेली नाही?
अगं नाही मावशी.
मेलीस रोज माझ्या घरी काय माझ्या नवऱ्याला बघायला येतेस?
अगं मावशी, लावले तरी कुठे?
जरा अशी पुढे ये.
अगं कुठे?
अगं तुला इथून रताळी दिसायची नाही, जरा अजून पुढे ये.
अगं अजून कुठे मावशी कुठे?
बरं बघ, बांधाच्या या कोपऱ्यापासून बांधाच्या त्या कोपऱ्यापर्यंत सगळी रताळीच आहे. अगं तीच घेऊन चालले बाजारी.
तुझं पण ना मावशी. अगं मावशी, ही मथुरेची वाट अवघड घाट, एक छोटस गाणं घे ना ग.
अगं काय तुझं पण ना? हा, अगं मला कुठून येतंय गाणं? तूच घे, मी मागणं धरते. काय? अगं वसाडे गाणं म्हणते लगेच आली. अगं काय मागणं नाही धरते गाणं. चल अगं काय
घे मग.
बघाय.
धुक्याने हा भरला घाट, लागली ही कोकिळा गाऊ. धुक्याने हा भरला घाट, लागली ही कोकिळा गाऊ. डोईवर मात घेऊनी घाट हा चढू, संगे घेऊनी मावशीला व्यापारी जाऊ. फट्यान त्या गिरधारीची नगरी पाहू, चला ग मिळून साऱ्या जाऊया बाजाराला, घेऊन या मावशीला कंसाच्या त्या नगराला. चला ग मिळून साऱ्या जाऊया बाजाराला, घेऊन या मावशीला कंसाच्या त्या नगराला.
जाऊया बाजाराला, घेऊन या मावशीला, जाऊ कंस नगरीला. चला ग मिळून साऱ्या जाऊया बाजाराला, घेऊन या मावशीला, जाऊ कंस नगरीला.
अवघड आहे घाट, वळणाची वाट,